कोल्हापूरकर, आजची ही स्टोरी खूप इन्स्पायरिंग आहे, पण त्याआधी एक कोल्ड कॉफी होऊन जाऊ दे. तर कोल्हापूरकर, सांगली फाटा, कळंबा, शाहू टोलनाका, दाभोळकर कॉर्नर, पन्हाळा, रंकाळा अशा कोल्हापूरमधल्या विविध ठिकाणी तसेच कर्नाटक, गोवा, गुजरात, आंध्र प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र अशा चारशेपेक्षा जास्त ठिकाणी एकच गोष्ट कॉमन आहे आणि त्याची सुरुवात आपल्या कोल्हापूरपासूनच आहे. तर कोल्हापूरकर, आजची इन्स्पायरिंग स्टोरी शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मी बोलत आहे सलगर अमृततुल्य चहाबद्दल. कॉलेजचे शिक्षण अर्ध्यात सोडून शेळीपालन, रसवंतीगृह, शेअर मार्केट आणि बरेच हंगामी बिझनेसमध्ये यश अपयश अनुभवून दादूंनी असंख्य व्यक्तींना त्यांचे जीवन प्रगतशील करण्यास मदत करणारा, शुद्धता, स्वच्छता आणि आपुलकीने तयार केलेला हा ब्रँड रोजगाराच्या संधी निर्माण करून आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देत आहे. हा आपला आवडीचा चहा जो दररोज पाच लाख कपांपेक्षा जास्त विकला जातो आणि तो आपल्या कोल्हापूरमध्येच तयार होतो.